गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हे शोध.
कल्याणमध्ये कोडीन सिरप जप्त, तीन परराज्यीय तस्कर अटकेत. नमस्कार, मी ओमकार बोरफळे. Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेत कोडीन फॉस्फेट सिरप विक्रीसाठी बेकायदेशीररित्या साठवणूक करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. दिनांक 22 जून रोजी रात्री 12:45च्या दरम्यान फोर्टिस हॉस्पिटल ते बकरी मंडईकडे जाणाऱ्या रस्त्यावर संशयित हालचाली करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडतीदरम्यान अॅनरेक्स कफ सिरप नावाचे एकूण 120 सीलबंद बाटल्या प्रत्येकी 100 मिली सापडल्या, ज्याची एकूण किंमत अंदाजे 27,000 आहे. अटकेत असलेले आरोपी: तेसिफ आसिफ सुर्वे, वय 34, राहणार गोविंदवाडी, कल्याण. लिंगराज अपराय अलगुड, वय 40, राहणार उदयनगर, कलबुर्गी, कर्नाटक. इरफान उर्फ मोहसिन इब्राहिम सय्यद, वय 34, राहणार गुलबर्गा, कर्नाटक. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक 389/2025 नोंदवण्यात आला असून NDPS कायदा व औषध अधिनियम अंतर्गत पुढील तपास सुरू आहे. सत्यम डान्स बारवर छापा, 113 जणांविरोधात कारवाई. 21 जून रोजी कोळसेवाडी पोलिसांनी सत्यम बारवर छापा टाकून अश्लील नृत्य व महिलांच्या प्रतिष्ठेविरोधातील कारवाई प्रकरणी मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण 113 व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून ज्यामध्ये बारचे मालक, चालक, व्यवस्थापक, कॅशियर, पुरुष वेटर्स आणि महिला वेटर्स यांचा समावेश आहे. गुन्हा नोंदवलेले कलमे: BNS कलम 296, 223, 54, कलम 3 उपकलम 5, डान्स बार बंदी कायदा 2016 कलम 3, 4, 8 उपकलम 1, 2, 4. या प्रकरणात बारचे मालक, मॅनेजर आणि अन्य प्रमुख चार आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोळसेवाडी पोलीस ठाणे अधिक तपास करत आहेत. विशेष उल्लेख: या दोन्ही कारवाया परिमंडळ 3 कल्याणचे पोलीस आयुक्त यांच्या विशेष पथकाने बाजारपेठ व कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या सहकार्याने केल्या. अंमली पदार्थ विरोधी आणि डान्सबार विरोधी मोहीम भविष्यातही अधिक तीव्रतेने राबवली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.